इथं ट्युशनला जातो, ट्युशनला पण खडा झाला आणि इथं कबड्डीची प्रॅक्टिसला जातो तिथं पण खडा झाला. त्याला त्या दिवशी सांगितलं होतं मी, मला शाळेतल्या कबड्डी खेळत जाऊ नको, इथं प्रॅक्टिसला जातो ना तर अशा कबड्डीच्या स्पर्धा ही असल्या मग जायला भेटतं ना. अलीकडं बेसन बनवलंय, कसलं रटरट शिजतंय. तर आज काय साधं सिंपलच स्वयंपाक केलेला आहे. बेसन बनवले आणि भाकरी केले. तर ही सकाळचीच भाकरी एक दीड, पोरं घरी होते म्हणून जास्त करावं लागतात, पोरं खाल्लं तर खातात नाही तर नाही खात. आणि करडीची भाजी बरीचशी राहिली. पण आता काय आम्हाला जायचे दौंडला. दौंडला जाण्याचं कारण असं की यशला न्यायचं दवाखान्यात. तर त्याची सूज काय कमी थोडी झाली पण आहे सूज आणि दुखतंय पण. तर म्हणलं नको नाही का हे घ्यायला, रिस्क घ्यायला, कारण त्याला अं, खेळण्याचा जास्त नाद आहे. जरी आज राहिलं उद्या राहिलं दुखायचं की तो खेळायला जाणार. शाळेत पण त्याला बरंच असं लांब चालत जावं लागतं, यावं लागतं. त्याच्यामुळं म्हणलं नको हे करायला दाजी, म्हणलं एक्सरे काढूनच घेऊ त्याचा. तर मग आता दौंडला जायचंय. तर स्वयंपाक हे आवरलाय. भैयाच आहे घरी, आम्ही तिघं जाणार आहेत. तर त्याला आता भैयाला जेवायला वाढते, मग आल्यावरती मी तर नाही जेवणार आणि ते पण नाही जेवणार. त्यांनी दुपारी जेवलेत, कामावर कोणाची तरी पार्टी होती तर मग तिथं जेवण केले त्यांनी. आणि यश फक्त जेवला आल्यावरती. तर आता जायचं दौंडला. आवरले सगळं, किचन हे आवरून घेतले वाकडं. म्हणलं आल्यावरती मग व्यवस्थित आवरता येईल, कारण तिथं दवाखाना पण आठपर्यंत चालू असतो. असं लईच अर्जंट असेल तर मग घेते, तर आठपर्यंत चालू असतोय. आता आवरलंय आमचं, तर येतो जाऊन. दवाखान्यात जायचं होतं पण म्हणजे दवाखान्यात जायचं कॅन्सल झालं, कारण इथं दुसरं पण काम होतं, तर त्या कामाला इथंच उशीर लागणार आहे. तर म्हणलं दवाखाना आठ वाजेपर्यंत चालू असतो आणि गार पण लागते जरा आज. तर मी म्हणलं उद्या जाता येईल म्हणलं. हे जेवण हे झालं आत्ताच, त्याला जेवायला दिलं. तर दुसरं काही त्रास नाही त्याला, फक्त ती इथं दु बरगडी दुखती जराशी. अगं इथं थोडीशी बरगडी दुखती आणि थोडी सूज पण आहे त्याला, कमी झाली कालच्या गोळ्या औषधाने, पण आहे जराशी. तर म्हणलं आहे आजच्या टायमाच्या होत्या गोळ्या, तर मग म्हणलं बघू आजचे दिवस बघू आणि उद्या सकाळ जाता येईल. तर त्याच्यामुळं आणि आजारी आहे तरी त्याचं आराम करायचं काय बिलकुलच हे नाही. तर शाळेत पण जायचं चाललं होतं, पण मग त्याच्या क्लास टीचरला फोन करून सांगितलं की यशची तब्येत बरोबर नाही, पाठवत नाही शाळेत. तर म्हणलं चालतंय, करू द्या आराम, मग बरं वाटल्यावरती पाठवा नाही का.
तर घरी आहे तरी त्याचं अभ्यासाचं दुपारपासून चालू होतं, मला अभ्यास करायचा अभ्यास कर. मी म्हणलं आराम कर आराम कर. मी झोपले दुपारी तीन साडेतीनला झोपले असेल. तर का अभ्यास करत बसला. कुठे गेली फाईल? तर का कबड्डीची इतकी आवड आहे, तर का कबड्डीची इथं फाईल बनवत बसलाय. ग्राउंड दिसतंय का? ग्राउंड बनवलंय, कबड्डीचं ग्राउंड बनवलंय. आणि इथं म्हणजे काहीतरी प्रोजेक्ट असेल खेळाचा ह्याचा, तर हे बनवलंय त्याने. हो का, दुखतंय तरी त्याच्या पप्पांनी पण काल सांगितलंय आरामही कर, आणि डॉक्टरनी पण सांगितलं होतं इथले आराम करू द्या त्याला दोन. तर तो म्हणतोय आराम करायचं म्हणजे नुसतं काय झोपू काय म्हणतोय. तर तुम्हीच सांगा आराम केला पाहिजे का नाही? आराम केला तरच त्याला खेळायला मिळेल ना. आता शाळेला शाळेला खडा झाला, इथं ट्युशनला जातो ट्युशनला पण खडा झाला, आणि इथं कबड्डीची प्रॅक्टिसला जातो तिथं पण खडा झाला. त्याला त्या दिवशी सांगितलं होतं मी, म्हणलं शाळेतले कबड्डी खेळत जाऊ नको म्हणलं, इथं प्रॅक्टिसला जातो ना तर असे कबड्डीच्या स्पर्धा हे असल्या मग जायला भेटतं ना खेळायला. तर तो इथं पण खेळतो तिथं पण खेळतो, आराम नावाची हीच नाही गोष्ट. आणि जेवण जेवणाचं प्रमाण तर इतकं कमी आहे ना, त्यांनी सकाळी अर्धी भाकरी खाल्ली होती, त्याला आता बळच जेवायला बसवलं, आता पण नको म्हणतो जरा वेळात जेवतो म्हणतो ना.
आराम हराम है.
तर तुम्हीच कमेंट करून सांगा काय केलं पाहिजे त्याने, कबड्डी कंटिन्यू खेळले पाहिजे, जेवायला जेवलं पाहिजे का नाही जेवलं पाहिजे. तर ते म्हणतोय आराम करू म्हणजे काय, म्हणजे झोपू का म्हणतोय घरी.
आराम हराम है.
तर असं आहे. तर उद्या दवाखान्यात जाताना व्हिडिओ नक्की काढेल मी, कारण उद्या जावंच लागल. त्याचे एकदा एक्सरे काढला म्हणजे डोक्याला टेन्शन नाही राहणार. तर आता जायचं आवरलं होतं, पण दुसरं पण महत्वाचं काम होतं, तर त्याला उशीर लागल इथंच. तर म्हणलं नको लय उशीर पण झाल्यावर कसं एक्सरे काढायला पण टाइम लागतो ना, मग मॅडम परत सकाळीच बोलवणार आहेत आपल्याला, त्याच्यामुळे म्हणलं नको जायला, सकाळचं गेलं कसं सगळं व्यवस्थित होतं ना. तर बघू सकाळी जाऊ. आणि व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, बाय.